शिक्षक समन्वय संघाचा आजचा पन्नासावा दिवस. एकच काडी जरी बाकी असली तर दोन कॅबिनेट पण बाकी आहेत. एक काडी जरी बाकी असली तरी दोन कॅबिनेट बाकी आहेत. आपल्या पालकांनी आज लढाई लढली आणि जिंकली सुद्धा. गेल्या पन्नास दिवसामध्ये आपण लढलो. फाईल तयार होऊन विशिष्ट पद्धतीपर्यंत गेली होती, आपण जिंकलो होतो. परंतु ही लढाई कुठेतरी एक टक्क्यात मागे पुढे होती. ती आपली वाट्याची लढाई आपल्या पालकांनी आज लढली आणि जिंकली. यासाठी माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी त्यांना साथ दिली. मंत्रिमंडळाच्या बैठकीतच माननीय मंत्रिमंडळ आपले पालक मंडळाने आंदोलन सुरू केलं. काही काही अडचणी अशा होत्या, पुन्हा आझाद मैदानाला आपल्याला कधीच यायचं नव्हतं, कधीच यायचं नव्हतं अशी आपल्या पालकाची भूमिका होती. त्या भूमिकेला छेद कुठेतरी व्हावा असं कदाचित त्या बैठकीत ठरलं असावं. आणि या मंत्रिमंडळाची बैठक जशी संपली त्यानंतर या सगळ्या सचिवांनी त्या संदर्भात दोन उपमुख्यमंत्री आणि आपले पालक मुख्यमंत्री अशी एक संयुक्त बैठक झाली. आणि या बैठकीमध्ये आता पक्क ठरलं की येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत काही करून या शाळांना न्याय द्यायचा. आता हे असं झालं आजचं मरण उद्यावर, परंतु आणखी दोन मंत्रिमंडळाच्या बैठकी, एक आठ आणि एक अकरा, मंगळ सॉरी मंगळवारी आणि शुक्रवारी. काय होतं, वारंवार आम्ही तुम्हाला आव्हान करतो, आव्हानाला प्रतिसाद देता, आपण मोठ्या संख्येने येता. कधी कधी नियतीचा कधी कधी डाव असतो, ती डाव नियती साधत असते. नियतीला साधलेला डाव आपल्या पालकांनी खोडून काढला आणि स्वतःची लढाई, आपल्यावरची लढाई स्वतःवर घेतली आणि ती जिंकली. नाहीतर ती फाईल कधीही येण्याची शक्यता मला तरी वाटतं सुतराम नव्हती. पालकांनी भूमिका नसती घेतली तर आपलं पन्नास दिवसाचे कष्ट कदाचित ऐतिहासिक या असलेल्या आंदोलनामध्ये जमा झाले असते. असा कष्ट करताना ऊर भरून येतो आमच्या सारख्याचा की आपण चुकतो कुठं, लढाई आपली चुकली कुठं नेमकी. परंतु आपण हरत असताना जिंकण्याची आशा आपल्याला आपल्या पालकांनी दिली होती.
पालकाला ही कळवा आला, पालक स्वतः या मैदानावर रात्री येऊन रडले. ही भावना ओतप्रोत होती त्यांची. आमच्यासारख्याला रात्रंदिवस कष्ट करताना वाटत होतं की आपलं कमी तरी कुठे पडलो आपण. आणि ह्या आंदोलनाला दिशा द्यायचे नियोजन सुरू झालं होतं सकाळीच. आम्हाला सकाळीच रिपोर्ट लागला, कारण कळलं असेल तुम्हाला आजचं सिच्युएशन. माईक काढून घेतला, साऊंड काढून घेतला, कुठेतरी अपंग करण्याचे प्रयत्न सुरू झाले. परंतु वरच्याला आपल्या कष्टाची काळजीच आहे. साईबाबा चरणी सगळ्या गोष्टी होत्या रात्री, आणि साईबाबांनी आपल्या पालकाला लढण्याची शक्ती दिली. त्या लढाईत पालक पूर्णपणे जिंकले. अनेक गोष्टींच्या घडामोडी झाल्या, काय कांतर काढली आणि काय घातली, काढाघाली झाली एवढं नक्की सांगतो. काही गोष्टी मी अपडेट नाही ना तर मी तुम्हाला देऊ शकत नाही, परंतु तुम्ही जिंकलात हे मी तुम्हाला सांगू शकतो. फक्त आणखी एक मंत्रिमंडळाची बैठक आपल्याला वाट बघायची. तुमचा शासन निर्णय होणार, सगळ्या काही गोष्टी होणार, परंतु त्याच्यासाठी लढायचं शेवटपर्यंत. आचारसंहिता लागते चौदा ऑक्टोबरला, जसा दसरा मेळावा संपेल आचारसंहिता लागलेली असेल त्यापूर्वी सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत आपल्या पालकाच्या माध्यमातून जिंकलेल्या असेल. दोन्ही उपमुख्यमंत्री यासाठी, मुख्यमंत्री आणि शिक्षणमंत्री, सगळ्या गोष्टी त्यांनी आज बसून क्लिअर करून घेतल्या. आता नव्याने प्रवास व्हायचा म्हणला तो वेळ जातो, परंतु हा वेळ पण आजच्या आज त्यांनी वाचवला. येणारी मंत्रिमंडळाची बैठक ही आपल्या भवितव्याची रेषा लिहिणारी असणार आहे. आपला पालक आपल्यासाठी एवढा, मला या शिक्षकांना पूर्ण न्याय द्यायचा आहे आणि ती पूर्ण न्याय देणारी फाईल त्यांना खटकली, त्याच्यामुळे इतक्या दिवस ती फाईल लपवली गेली होती. यांना पूर्ण न्याय मिळाल्यावर आमचे झेंडे तरी कोण घेणार आहे? ही भूमिका कुठेतरी समोर आली असावी बारीक गल्लीनं. आणि हा संघर्ष कदाचित आपल्या दोन दिवस देणार तरी काय, आपल्याला कागद देणार आहे. तो कागद का महत्वाचा वाटतो हे लक्षात घ्या पहिले. तो कागद नसेल तर येणारे शासनाला देणार नाही. त्याच्यात पुन्हा तीन वर्ष झगडायला जातील आणि मग सत्तावीस अठ्ठावीस ला पैसा. परंतु पालकांनी काळजी घेतली, हा देताच आहे कागद, तर पुढचं कुठलंही सरकार येऊ आलेल्या अधिवेशनातच पैसा उभा राहणार आहे, एवढं लक्षात.
सगळी काळजी घेण्याचं काम आपल्या पालकांनी केलेलं आहे. जास्तीचं मला बोलायचं याच्यामुळे नाही की बोललं अनेक गोष्टी निघून जातात, त्याचा त्रास मला काय होतोय, दोन बैठकात काय झाला, मी सहज आपल्याला परफेक्ट आकडेवारी सांगितली आणि आकडेवारी तुम्ही कशी सांगू शकता म्हणून मला अनेक गोष्टींचा त्रास झाला. याच्यातले अनेक बारकावे आहेत, हे सगळे बारकावे कुणालाही नुकसान आपण मागत होतो एक टप्पा, पण साहेबांनी काय ठरवलं होतं, प्रचलित द्यायचं ठरवलं होतं. बघा, आपण नुसतं काय म्हणत होतो, एक जानेवारी किंवा एक जून पासून टप्पा वाढ द्यावी. प्रचलित मागितलं होतं का? मूळ मागणीपासून दूर चाललो आपण. यापूर्वीच्या आंदोलनाचं सांगायला लागलो मी, आम्ही तर प्रचलित शब्द वापरतोच, फक्त टप्पावाढ लागू करावी. आहे का नाही निवेदन अशी वाचण्यात आली की नाही? आणि ही भूमिका मान्य पालकांना प्रतिनिधी होती किंवा प्रचलित देत असताना तुम्ही टप्पावाढ मागताय. मागणी टप्पावाढीची आहे आणि प्रचलितची फाईल आहे. कधी कधी गफलत होते मागण्यामध्ये. शिक्षक समन्वय संघाची मूळ मागणी ही प्रचलित धोरणाचीच आहे. ते धोरण लागू करून एक जून दोन हजार चोवीस पासून टप्पा ही मागणी शिक्षक समन्वय संघाची कायम आहे, कायम राहणार आहे. आणि म्हणून सगळ्या बांधवांना वाटलं असेल की एवढे निर्णय झाले, निर्णय आले, आपला कुठे फाईल लपलेली होती ती आज पूर्ण बाहेर निघलेली आहे, सगळे धूळ साफ केलेली आहे त्याच्यावरची. आणि आता खऱ्या अर्थानं आपण येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये यश संपादन करू हे आता मात्र अधोरेखित झालेलं आहे. आता तुम्ही म्हणता के पी पाटलाचे बोलणार काय, खूप दम आहे, पण आता मला आज काही मर्यादा घातलेत, आम्हाला संयम बाळगायचा आहे, हा मैदान पूर्ण जिंकायचा आहे, तुमच्या हातात तो कागद द्यायचा आहे ज्या कागदाने आपल्याला येणाऱ्या अधिवेशनात पैसा मिळणार आहे. म्हणून आम्हाला आमच्या पालकाशी भूमिका साजेशी घेणे आहे. आमचा पालक कुठेही आमच्या एखाद्या शब्दावर अपमानित होऊ नये, आमच्या एका शब्दामुळे कुठेतरी आपली शिस्तीचा बेशिस्त होऊ नये, ही भूमिका शिक्षक समन्वय संघाची ठरलेली आहे. कालपर्यंत अतिशय सुकर असलेला प्रवास आज सकाळी मात्र आज आपल्या पालकांनी सकाळी उठल्यापासून सुरुवात केली आहे, लक्षात घ्या. सगळ्या भेटीगाठी घेतल्या, अंतिमतः ठरलं आणि साहेबांना आपलं आंदोलन माननीय अर्थमंत्री महोदयाच्या समोर बसून कॅबिनेटमध्येच करावं लागलं. तिथं त्यांनी आंदोलन कदाचित करण्याची भूमिका घेतली नसती, अनेक मंत्र्यांच्या दबावाला बळी पडले असते आपले पालक, तर आपला मात्र पूर्ण कष्ट या ठिकाणी वायाला गेले असते.
आपला पालक आपल्याला पूर्ण न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये आला आहे आणि आनंदित तुम्ही सुद्धा झाला, हे तुम्हाला येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत दिसणार आहे. येणारी मंत्रिमंडळाची बैठक अत्यंत महत्वपूर्ण असणार आहे आणि या बैठकीत हा आपला प्रस्ताव दाखल करण्यासाठी आज योग्य ठिकाणी गेला पण आहे. त्याच्यामुळे तो योग्य सूचित पण येणार आणि येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय होणार. यासाठी माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आपले पालक विशेषतः कौतुक करावं आज देवी दुर्गेचं की आपल्या चालक म्हणजे सचिव आपल्यासाठी खूप आग्रही होता. शिक्षण विभागाला कधीच असा सचिव भेटला नाही. एक भेटले होते जी एस आर्या नंद नंदकुमार म्हणजे पूर्ण वाट लावणारी आलती. पण या ताईसाहेबांचा खरंच सचिव महोदयांचा आग्रह होता, यांना मागं शंभर टक्के मिळालं पाहिजे, दिवस थांबली कशी? एखादी सचिव सेवकाला सांगते हा कागद तिकडे नाही, तिथला कागद इकडे. स्वतः सचिव महोदया तुमच्यासाठी पळत होते आज. या माझ्यासोबत साक्षीदार आहे सुशील. हे आजपर्यंत मी स्वतः तरी नाही पाहिलं. सचिव महोदयांचं कौतुक आणि आपल्या मालकांचं पालकांचं कौतुक खरंच आपण केलंच पाहिजे. कुठेतरी आम्हाला नैराश्य आला मंत्रिमंडळाची बैठक संपल्यानंतर, अरे साहेब आले बोलले काही झालं की नाही. पण कधी कधी आहे ना, आता नेमकी मंत्रिमंडळ बैठक चालू असताना दोन तीन आमदार उड्या मारतात. कोण आपलं असं झालं काहीतरी महत्वाचं असतं की कोणी कोणाचं तरी मरत, कुठेतरी आग लागती, हे घरातच आलेलं आहे. ते नेमके टपकले त्या जाळीवर आणि ते कुठेतरी डिस्टर्ब झाला तो विषय. आतल्यात काय असेल ते असेल, पण पालकांनी भूमिका सोडलेली नव्हती, ते त्याच्या भूमिकेवर थांबत होते. त्यांचं आंदोलन चालू असताना तिथं अनेक प्रतिनिधी गेले होते मीडियाचे, परंतु ज्या वेळेस आपला पालक जिंकला त्यावेळेस त्यांनी प्रतिनिधीशी बोलण्यास टाळलं आणि त्यांनी सांगितलं की आता आता काळजी करायचं कारण नाही, आपल्या शिक्षकाला आपण न्याय देणार आहोत. फक्त एवढंच आहे की येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीपर्यंत आपल्याला थांबावं लागणार. त्याच्यामुळे येणारी मंत्रिमंडळाची बैठक आणि या बैठकीत येणारा आपला विषय हे सुनिश्चित झालेला आहे. आता आपण म्हणा याच्यानंतर मंत्रिमंडळाची बैठक आहे का, तर दूर होणार. ही शेवटची यामुळे सांगत होतो की आता आलंच पाहिजे. तुम्ही आलात म्हणून आपले पालक आपल्याला भेटायला आले, तुम्ही आलात म्हणून आपले पालक भेटले, पालक भेटल्यामुळे ऊर्जा मिळाली आणि ऊर्जेचा वापर पालकांनी आज लढाईसाठी केला आणि त्या लढाईत आपले पालक जिंकले.
अशा अनेक गोष्टी आहेत, सगळ्याच गोष्टी सांगू शकत नाही, परंतु मी तुमचे मनापासून आभार मानतो की पूर्ण वेळ पूर्ण ताकदीने उन्हातान्हात आपण थांबलात. कोणी म्हणत असेल तुमच्यातला जिंकलो नाही तर खरं सांगतो, तुम्ही खूप मोठी लढाई जिंकलेली आहे, कारण तुमचा पालक तुमच्यासाठी लढलेला आहे. यापूर्वी कधीच असा पालक भेटला नाही. महाविकास आघाडीचं सरकार होतं, आमच्या समोर आमच्या पालकाला काय बोलले ते आम्ही जाणवलं. इतकं अपमानित केलं होतं की त्याच्यानंतर पुन्हा विषयच नाही आली कधी. स्वतःला काय मागायचं ते माग, यांच्यासाठी काही देणार नाही. हा पुन्हा विषय घेण्याची भूमिका पालकांनी घेतली नाही. या पालकाला तो त्रास झाला, पालक डगमगला नाही, पालक ठाम राहिला की मला शिक्षकाला द्यायचंय, कारण ही शिक्षक आहे जी गुणवत्ता वाढीसाठी राज्यामध्ये भर घालणारी आहे, हे पालकाला माहिती आहे. या पालकांची ही ठाम भूमिका आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आंदोलनाच्या स्वरूपात पुढे आली. आपल्याला पालक न्याय देणार आहे, येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय होणारच अशी पालकांनी गवाही दिली आहे आणि हा निरोप तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं होता. यासाठी आमचा हा लढा शेवटपर्यंत चालूच राहील. जोपर्यंत शासन निर्णयाचा कागद हातात पडत नाही तोपर्यंत शिक्षक समन्वय संघ थांबणार नाही. हे वाक्य, ही खुणगाठ मनाशी बाळगून हा लढा चालूच राहील. लढाई जिंकली नाही कारण.